Hotgi road Shivshahi समोर शंकरनगर भागात सोलापूर महानगरपालिकेचे पाणी न आल्याने या भागातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केले. MIDC police स्टेशनचे PI Shri Waghmare साहेब व पोलीस कर्मचारी जनतेचे प्रश्न ऐकून घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
या कुंभकर्णाची झोप झोपलेली आहे महानगरपालिका. हद्दवाढ भागामध्ये पाण्यासाठी जनता रस्त्यावरती उतरलेली आहे, पण वाघमारे साहेब वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते वेळेवरती पोहोचून, वेळेवरती घटनास्थळी पोहोचून लोकांना समज देऊन उद्या त्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बोलावून कुठे ना कुठे न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. तर त्याच संदर्भामध्ये आपण वाघमारे साहेबांचं काय मनोगत आहे ते जाणून घेऊया. साहेब, तुम्हाला काय वाटतं, कशामुळे जनता रस्त्यावरती आली असेल?
पाण्यामुळे ही रस्त्याच्या बाजूला लोक गोळा झाली होती. त्यांच्याशी माझं बोलणं झालंय. आता त्यांना महिनाभर काहीतरी पाणी नाहीये. आता वास्तविक त्यांना जी अडचण होती त्यांनी मग पोलीस स्टेशनला येणं किंवा संबंधित कार्यालयात जाणं अपेक्षित होतं. आता मी त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यांना सकाळी 11 वाजता मी पोलीस स्टेशनला बोलवलं आहे आणि 11 वाजता मी ह्या विभागाचे जे कॉर्पोरेशनचे जे पाण्याचं बघतात त्यांचे आणि त्यांची मिटिंग घालून त्यांची समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे.
धन्यवाद साहेब. आत्ताच वाघमारे साहेबांनी आपल्याला आपल्या चॅनलला, NGTV Marathi news चॅनलला छोटीशी मुलाखत दिली आणि त्यांनी कुठे ना कुठे आश्वासन देखील दिलं आहे. महानगरपालिकेच्या पाणी विभागातील अधिकाऱ्यांना बोलावून आणि या जनतेमध्ये सामंजस्य घालून कुठे ना कुठे रेवण सिद्धेश्वर नगरच्या लोकांना, जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. NGTV मराठीसाठी ब्युरो चीफ, सोलापूर.